नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सरिता. चला, देव तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करू. सकाळची कामं झाली, स्वयंपाक पाणी जेवण सगळं सगळं झालं आणि आराम करायला तिकडे हॉलमध्ये गेले. बाळाला घेतलं, त्याला थोडंसं झोपवून दिलं. झोपवल्याच्या नंतर आणखी इकडे बघायला आले किचन साफ झालं की नाही, तर कारण की की सासूबाई जेवण करत होत्या. तर मग मी म्हटलं चला मी साफसफाई करून घेते. तर गेली तर बघितलं की अचानक झाडूपाशी साप येऊन आहे. मग मला भीती वाटली. मी म्हटलं अहो मिस्टरांना सांगितलं, अहो मिस्टर म्हणलं की आपल्या घरात साप आला आहे. तर अचानक कसा आला, कारण की इतके दिवस झाले, पाचवी वेळ आहे ही. आम्ही आता इथे राहायला आलो तेव्हा पाचवी वेळ पाचवी वेळ आहे ते साप निघाला. हे बघा. मग दादाला फोन लावला, तो काही घरी होताच नाही. मग त्यांच्या बहिणी आणि त्यांची मम्मी आली, लेडीज आल्या सगळ्या आणि त्यांनी साप पकडला. जेव्हा घरात साप होता त्या म्हणत होत्या इकडे गेला तिकडे गेला. सापाला पकडायला त्या धावत होत्या, बघत होत्या. तो बाथरूममधून जात होता संडासकडे. संडासच्या बरं झालं की संडासमध्ये अचानक गेला नाही, तो ड्रामच्याच मागे होता. त्यांनी शोधू शोधू काढला आणि मग काय पकडायचं होतं त्यांना, पण भीतीही वाटत होती, कारण की त्या आता नवीन शिकत आहे, पण पकडण्यामध्ये पण खूप हुशार आहे. त्यांनी मिळून साप पकडला. त्यांच्याकडे मोठा चिमटा होता आणि त्या चिमट्यामध्ये त्यांनी पकडला. पहिले इतकी भीती वाटत होती, कुठे जाईन, घरात तर नाही येणार, बाळाकडे तर नाही जाणार, कारण की बाळ झोपलेलं होतं. तेवढ्या आवाजात तेवढ्या याच्यामध्ये बिलकुल उठलं नव्हतं, पण तो साप घरात तर नाही ना, इतकी भीती वाटत होती. बघा क आमच्या घरातला कचरा, इतकं म्हणजे घरात साफसफा साफसूफ ठेवायचं, साफसूफ कोण ठेवणार म्हणून म्हटलं आमच्याच घरी. हे बघा म्हणे इतकं सलाईनचं तुम्ही कचरा असा ठेवता तसा ठेवता. साप पकडणेवाल्याने आम्हाला खूप हे केलं. आणि सापान सापानं नाही का देवा देवचे जे कपडे होते बाहेर टाकले होते जाळासाठी, ते शर्ट ते टी शर्टच त्याने तोंडात पकडलं. त्याला वाटलं काही खायची वस्तू आहे, तर त्याने बघा तोंडातच पकडलं. आणि मग मी म्हटलं माझ्या बाळाचं इथं काढून द्या म्हटलं. ते म्हणे काढून नाही देऊ शकत म्हणे आम्ही म्हणे. मग त्यांनी काढलं नाही, पण ते बरं झालं सापानं हळूहळू हळूहळू काढून सोडून दिलं. तर मग त्या म्हणत होते हे सलाईन वगैरे या इथे कसं टाकलं हे बघा. सगळे लोकं आले होते बघासाठी, इतके आले होते का बघत बघत म्हणत होते तुमच्या घरी किती कचरा झाला आहे, कचरा झाला आहे. आणि हो, आमच्या घरी खरंच कचरा झाला आहे. कचरा कोणीच काढत नाही माझ्याशिवाय. आणि सासूबाई तर म्हणत होत्या की मारून टाकायचा काय. मी म्हटलं मारायचं नाही, मुक्या प्राण्यांना कशाला मारायचं, पकडणेवाला आहे तर पकड पकडून घेऊन त्या कुठेही नेऊन सोडून देईल, पण आपण मारायचं नाही. आता मारणं बंद करा. जुने लोकांचे विचार आहे की मारून टाकायचं मारून टाकायचं. मारायचं म्हणजे प्राणी प्राणी आहे. आम्ही म्हटलं तुम्हाला मारलं तर कसं चालेल, म्हणून म्हटलं आपण मारायचं नाही, पकडणेवाल्याला बोलावायचं. मिस्टरांना म्हटलं मी लावते फोन, त्यांना बोलवते. त्यांना बोलवलं. एक शंभर एक जण एक जण बोलवायला पाठवून दिलं, म्हणजे देवसोबत एक जण पाठवून दिलं बोलवायला. तर तो त्या आपल्या मैत्रिणीसोबत गेला आणि बोलवून आणला. हा बघा पकडला साप, केवढा मोठा होता. अचानक घरात आला आणि मला बघून भीती वाटली तर कसं वाटते तुम्हालाही तसंच वाटत. चला.
याला बघण्यासाठी इतके लोक गर्दी करत होते, पहिलंच आले होते. जसं काही साप कोणी पाहिलाच नाही असं नाही. ते एका घरी हा निघाला होता, तिथे लपत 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 तो आता आमच्या घरी आला होता. सगळेजण म्हणे हो हा तिकडेच होता, तिथून तुमच्या घरी लपत लपत आला असेल नाली नालीने, आणि खरंच आला होता. अचानक घरामध्ये साप दिसलं तर भीती वाटणारच, म्हणून मी सगळ्यांना नाही सांगितलं, फक्त मिस्टरांना सांगितलं. तर पण माझ्या मुलानं सगळ्या गावभर सांगितलं, तर सगळे लोक पाहायला आले. आणि या लेडीजनं खरंच पकडून नेला साप. तर मलाही म्हणजे लेडीज काम करू शकते, सगळंच करू शकते. याचा मु हिचा मुलगा नसला तरी काही झालं, पण तिनं काम करून दाखवलं. चला मग, आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.